अ, विजय हा आमचाच होणार आहे. कारण मी I am a only common common person आणि कॉमन पर्सन ज्यावेळी एखाद्या लढाईत उतरतो त्यावेळी त्याच्या पाठीमागे सपोर्ट करायला सगळे कॉमन पर्सनच असतात आणि ह्याच एका अ, उद्देशाने मी इथे लढाईत उत- उतरलेले आहे आणि पूर्ण शिवसेना माझ्या बाजूने आहे आणि आम्ही ही लढाई पूर्णपणे जिंकू, कारण आमचे माननीय आमदार दीपकभाई केसरकर यांनी हा जो विकास केलेला आहे सावंतवाडी प्रामुख्याने, त्याच्या बळावर आमचा विजय हा निश्चित आहे. अ, जनतेसमोर माझं असंच विजय नसेल की, कारण जरी मी वकील असले तरी मी गेली अ, चार पाच वर्ष आमची जी शिवसेना आहे त्याची जिल्हाध्यक्ष आहे महिला, त्यामुळे मला माहीत आहे की जो ज्या जनतेने माझ्यावर विश्वास जो टाकलेला आहे त्या विश्वासाचं पूर्ण सार्थ करायचं आहे. तसेच आमचे पक्षप्रमुख एकनाथ शिंदे साहेब किंवा दीपकभाई केसरकर आमचे आमदार साहेब यांनी जो माझ्यावर विश्वास टाकलेला आहे, जिल्हा प्रमुखांनी टाकलेला आहे आणि बाळासाहेब ठाकरे यांचे जे विचार आमच्या पाठीशी आहेत, ह्या सगळ्या बळावर मी वकील जरी असले तरी एक राजकारणातील एक चांगली नागरिक म्हणून, सामान्य नागरिक म्हणून इथे नक्कीच जिंकून येईल याचा मला विश्वास आहे.